नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कोर्टात सुनावणी सुरू असतानाच वाल्मिक कराडला आणखी एक मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ममोका लावल्यानंतर वाल्मिक कराडला आणखी एक धक्का बसला आहे. केजमध्ये वाईन शॉप सुरू करण्यासाठी देण्यात आलेलं नाहरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं आहे. हा वाल्मिक कराडसाठी मोठा धक्का मानला जातोय. केज नगर पंचायतीकडून वाल्मिक कराडला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलं होतं, ते अखेर रद्द करण्यात आलं आहे. खासदार बजरंग सोनवणेंनी या नाहरकत प्रमाणपत्रावर आक्षेप घेतला होता. त्यानंतर अखेर वाल्मिक कराडला देण्यात आलेलं नाहरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं असल्याचं वृत्त या वृत्तवाहिनीने दिलं आहे. एकीकडे बीड कोर्टात सुनावणी सुरू असतानाच केजमधून वाल्मिक कराडला मोठा धक्का बसला असल्याचं मानलं जात आहे. वाल्मिक कराडवर मंगळवारी मोका लावण्यात आला. त्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. अशातच बीड कोर्टात वाल्मिक कराडची कोठी वाढवून मिळावी म्हणून तपास यंत्रणांकडून प्रयत्न केले जात आहे. यासाठी सरकारी वकील आणि वाल्मिक कराड यांच्यात जोरदार युक्तिवाद सुरू असतानाच केज नगर पंचायतीने मोठा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.